द्या ना उत्तर तुम्ही. तुम्ही कसं बसल्या उत्तर या पर्यंत झाला नसता काय? आम्हाला मग द्या. तुमचं जेवढं अधिकार आहे तेवढं करा.
हा, वरच्याले कळवलं तुम्ही, वरच्याले कळवलं म्हणता, मग वरचा तुम्हाला काही म्हणजे असं त्याच्या उपाययोजना काही सांगत नाही काय? आम्ही या रे, बोला 100 बाहेर.
सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यात आहोत आणि अंजनगाव शहरात जीवन प्राधिकरण विभागातर्फे पाणी पुरवठा केला जातो. मात्र प्रभाग नंबर 2 गणेशनगर या प्रभागामध्ये कित्येक वर्षापासून पाणी टंचाई चालू आहे आणि पाणी टंचाईसाठी त्या प्रभागातील नागरिकांनी अनेकदा जीवन प्राधिकरण कार्यालयात निवेदन दिलेले आहे. निवेदन सोबतच त्यांनी अनेक वेळा आंदोलन सुद्धा केलेले आहे. मात्र त्या आंदोलनाला कुठलंही यश आला नाही आणि उन्हाळा म्हटलं की पाणी टंचाई भासत राहतो. मात्र शहानूर धरणाला खूप भरमसाठा पाणी जलसाठा आहे आणि प्रत्येक भागात शहानूर धरणातून अनेक ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. मात्र अंजनगाव शहरात गणेशनगर प्रभाग नंबर 2 या वार्डामध्ये पाण्याची खूप टंचाई भासत आहे आणि यासाठी अनेक महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने इथे घागर मोर्चा आणि मुंडन आंदोलन या करणार आहेत आणि या समस्येवर तात्काळ त्वरित कारवाई व्हावी यासाठी त्यांनी जीवन प्राधिकरणाला अनेकदा निवेदन केलेलं आहे. मात्र त्यांना कुठलंही यश आज त्यांनी आंदोलनाचा इशारा सुद्धा आहे. बघू आपण
इव्हन इथे इथले साहेबच इथे हजर नसतात, इथले कर्मचारी इथे हजर नसतात. इथले कर्मचारी आणि साहेब हजर नसल्यामुळे पाण्याची व्यवस्थित व्यवस्था होत नाही. कोण्या कोण्या ठिकाणी यांचे महत्वाचे लोक आहे किंवा जे लीडर लोक राहतात त्यांच्या घरी 3-3 4-4 तास नळ राहतात. असे भरपूर सारे एरिया आहेत की तिथे ओव्हरफ्लो यांनी काढून दिले की दिवसभर नळ चालू असतात. पण आमच्याकडे जिकडे लोक रेग्युलर येतात तिथे बिलकुल व्यवस्था नाही आहे पाण्याची. आणि यांचे नियोजन इथे जे आहे निस्सळ नियोजन हजरच नसतं. बघितलं आता आहेत का त्यांची हलचल नाही आहे, त्यांचे साईन नाही आहे, त्यांचं काहीच नियोजन नाही आहे. नुसतं शासनाचा फुकटचा पगार घेणे, पाईपलाईनची कमाई घेणे, बस यांच्या धंद्याचा माणूस आहे. लोकांची तिकडे पाण्यापासून वंचित जरी राहत असतील तरी यांच्यापासून काहीच नेहमी नेहमी इथे येऊन आम्ही त्रासलेलो आहोत. असे महिलांनी काही पुरुषांनी घागर मोर्चा केले. असाच जर आमच्यावर अन्याय होत राहत तर एक दिवस हे ऑफिस आम्ही फोडल्याशिवाय राहू नये. ते मग आमच्यावर कोणतेही केसेस लागो ही हो, कारण की नेहमी नेहमी खूप लोक आहोत आम्ही. हा यांनी आमचा एक इशारा.
आपण जाणून घेतलेले आहे की जास्त भावना त्या बाहेर प्रभाग क्रमांक 2 नगर मधील नागरिकांची आपण संतप्त भावना जाणून घेतलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाणी फाउंडेशन मार्फत भरपूर प्रमाणात येतो आणि पाणी टंचाई भासत राहतो. मात्र प्लेन मध्ये अंजनगाव सारख्या शहरात जर त्या वार्डामध्ये त्या नागरिकांना पाणी जर मिळत नसेल आणि त्यांना जो इलेक्ट्रिक बिल येतो आणि अनेक इतर योजना होत राहतात, मात्र त्यांना पाणी टंचाई अनेक वर्षापासून आंदोलन करावं लागतो आणि अशातच आज सुद्धा तिथे घालच्या आणि मुंडलन केलेलं आहे. मात्र प्रशासन त्यावर कुठलाही कारवाई तयार नव्हता. मात्र त्यांनी 2 दिवसाचा अल्टिमेटम आहे. अनेकदा पाणी टंचाईसाठी येथील नागरिकांनी भटकंती करत राहतो आणि ग्रामीण भागामध्ये आपण पाहत आहे की आजही पाणी टंचाई सुरुवात सुरूच आहे, परंतु शहराच्या ठिकाणी सुद्धा टंचाई भासत आहे आणि खूप लाजिरवाणे भाग आहे. शहानूर डॅम म्हटलं की काही तर शहरांना पाणी पुरवठा होते, मात्र अंजनगाव सारख्या शहरात प्रभागातले व्यक्ती इथं आंदोलन करावं लागते, मात्र हे लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि झोन प्राधिकरणाचे अधिकारी नेमकं त्याच्यावर काय करून त्यांची ड्युटी सुद्धा त्यांनी आज चेक केलेली आहे, त्यामध्ये काही त्यांचे अपशब्द राहतात, मात्र जे विजिट बाहेर ठिकाणी आम्ही याच्यावर आहोत हे पर्याय ते सांगतात, मात्र ते कुठे चुकीचं आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत माजी नागरिक प्रशांत कोल्हे यांनी संतप्त भावना व्यक्त आणि त्यांनी मुंडन केलेला आहे. आणि जर यावर जर मुद्दा झाली नाही 2 दिवसात, त्यांनी महिलांनी सुद्धा तीव्र आंदोलन छेडू आणि उपोषणाला ठाम म्हणून बसण्याचे आश्वासन सुद्धा दिले. आला समाजासाठी मुकेश फडकुटे.
आलो देऊन राहिले तुमचा थोडा तुम्ही उत्तर थेट देऊन राहिले. तुम्ही ऑथॉरिटी काय मला फोन लावा, अजून कोणाला फोन लावा, ते आहे तुम्हाला.
फायनल चाललो आम्ही.
हा, हे पुरा दोन यांनी कशासाठी आलो मी इथं? पाणी नाही माझ्या घरात म्हणून आलो मी इथं. चला हे घर किती आले दोन इलेक्ट्रिक टाकायला मोटर आणायची असं आहे. देता का तुमच्या पगारातले मला पैसे? इलेक्ट्रिक बल्ब तुम्ही देता का तुमच्या पगारातलं? फुकटा का दिले फुल टाकायच्या दिवसभर इथं बसता ना बसा ते सोडून लास्ट सर पडा गाडीत फिरून ती सगळे बसून फुल म्हणजे काय तुम्ही? हे उतरल्यापेक्षा तुम्हाला उठाले पाण्याच्या.
ते रजिस्टर चेक आणि हलचल रजिस्टर चेक कर दिवस येते. काढा हलचल रजिस्टर काढा आणि मग.
अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये त्यांनी मुंडन आंदोलन केलेलं आहे आणि मुंडन सुद्धा केलेलं आहे. त्या संदर्भात नेमकी गणेशनगर वार्डातील नागरिकांची भूमिका काय आहे आणि त्यांचं पाण्या संदर्भात जे त्यांनी आंदोलन केलं आहे नेमकं त्याच्यावर आता काय तोडगा निघणार आहे हे आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. आणि सतत काही वर्षापासून त्यांचे आंदोलन चालू आहे, त्या संदर्भात सुद्धा आपण त्याची प्रतिक्रिया घेऊ. आज आपण घागर आंदोलन आणि मुंडन आंदोलन केलेलं आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल, नेमकं काय विषय आहे?
मुंडन आंदोलन यासाठी केलं की हे जे मुर्दाड प्रशासन आहे आणि मुर्द्याच्या मुर्दा अवस्थेत झोपलेलं आहे, यांना जागे करण्यासाठी मी पितृपक्षाच्या निमित्त यांना दान करून जे मुर्दाड प्रशासन जागे व्हावं, कारण 5 वर्षापासून सतत आम्ही करण्याच्या मागे फिरत आहोत. पहिल्यांदा त्यांनी सांगितलं होतं की बा पाण्याची टाकी होऊ द्या, आम्ही टाकी वाट पाहत त्या होळी दहन केलं, त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात पाणी पुरवठा केला, परंतु हे नियमित याची उपाययोजना करत नाही आणि वारंवार या प्राधिकरणाच्या यावं कुठला एक सुंदर चांगला पाणी पुरवठा व्हावा आणि शुद्ध पाणी व्हावा, या हे सर्व पाणी पुरवठा व्हावा आणि शुद्ध पाणी व्हावा, या हे सर्व घेऊन आम्ही
आणि सांगितलं पाणी पुरवठ्याचा विषय काढू, मात्र अशा पद्धतीचा मार्ग काढायचा
मार्ग काढायचा आहे, प्रेशरनं पाणी आणि सर्वांचं नळ ठेवावे आणि सर्व आम्हाला लिखित स्वरूपात.
आणि लेखी 2 दिवसात दिलेला आहे, 2 दिवसात.
करतात या आंदोलनात?
समजा जर पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत चालू झाला तर आंदोलन करण्याची आवश्यकताच नाही. बरोबर नागरिक सुजाण सुज्ञ नागरिक आहेत आणि तो काही आंदोलनातून विकास आहे तिथंच तर प्रत्येकासाठी प्रत्येक आपला वेळातून वेळ काढावा लागतो. परंतु समजा जर यांनी 2 दिवसात असं समजा पुरवठा केला तर आता आम्हाला नाही असतो आक्रमक पाऊल उचलण्याचे.
दादा, आपण काय काय वार्डात राहायला समस्या आपल्या
प्रेशरनं पाणी भेटलं पाहिजे आणि पाणी होईपर्यंत जवळपास 11 वाजेपर्यंत येत नाही बारीक राहिले.
आमच्या वार्डात येत नाही. सोबत महिला सुद्धा इथं जुळलेल्या आहेत. त्यांची महिला घागर मोर्चा सामील झालेल्या आहेत. बोला, बोला.
आमच्या नाही धारच नाही, 3-3 तास मला.
तुम्ही घागर मोर्चा इथं आंदोलन केलेल्या संदर्भात आता तुमची भूमिका?
आम्ही पाण्यासाठी चालू आहे. गावात पाणी बिलकुल भेटत नाही. आमच्या इथे धार बिलकुल नाही येत पाण्याची.
काय सांगाल? आम्ही याची इथे जमलेलं आहे, कारण पाणी अजिबात येत नाही आणि आलंही तर 2-2 दिवस जागरण करावं लागते. आणि जर यांनी पाणी पुरवठा व्यवस्थित जर केला नाही तर आंदोलन करून आम्ही बसू इथे. लहान सोयी जेवणाची सर्व व्यवस्था करावी आणि कमी जास्त झालं तरी जबाबदारी वाटाय.
किती आले इलेक्ट्रिक बाईक टाका मोटर आणायची असं आहे. देता का तुमच्या पगारातले मला पैसे? इलेक्ट्रिक बल्ब तुम्ही देता का तुमच्या पगारातलं? फुकटा का दिवाले फुल टाकायच्या दिवसभर इथं बसता ना बसा ते सोडून लास्ट सर पडा गाडीत फिरून सुटले बसून फुल म्हणजे काय हे उतरल्यापेक्षा तुम्हाला उठाले पाण्याच्या.
ते रजिस्टर जे काही हलचल रजिस्टर चेक कर 5 दिवस येते. हो, काढा हलचल रजिस्टर काढा आणि साहेबाच्या सांगा तुमचा हलचल रजिस्टर काढा का किती दिवस
अरे फुकटाने बनवून राहिले ते. ते बघायला चालू आहे.
तुम्ही वरच्याले कळवलं म्हणता, मग वरचा तुम्हाला काही म्हणजे असं त्याच्या उपाययोजना काही सांगत नाही काय? आम्ही सांगितल्या आहेत ना उपाययोजना तुम्हाला की दोन्ही पण समजा जर तुम्ही कधी तो सप्लाय जोडला केलं काय तुम्ही?
मी बोललो
त्यांच्याशी बोलले ठीक आहे, हो तुम्ही साहेबाशी बोलला, मग काय म्हणते साहेब, काय म्हणते?
साहेबांशी बोललो, त्यांचं म्हणणं नगर परिषद मधून जेव्हा निधीचा
आली जलव्यवस्थापन आपत्कालीन निधीतून तुम्हाला केव्हा क्रेडिट करता येते, त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्या नगरपालिकेची आवश्यकता नाही आहे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे ना?
मग
तुम्ही हा साहेबांची एक भेट घेऊन
तसं नाही, तुम्ही बाबासाहेबांनी जाता.
बोललो ना.
एक तर राजीनामा द्या तुम्ही इथून, द्या तुम्ही, नाही तर बोलायचं नाही तुम्ही.
तुम्ही काय बोलले?
प्रशांत साहेबा बोलून घ्या आता.
दाखवायचा तुम्ही इथं राजीनामा इथं
माणूस आहे, सामान देता तुम्ही.
मी पूर्ण
तुम्हाला तुमच्या तुम्ही निराश झाले.
बिल पूर्ण नाही, जे आहे ते आहे.
तुम्ही पुढची लाज वाटते तुम्हाला.
खुर्चीचा
500 रुपये कामाला द्या दुसऱ्याच्या इकडे, विनोद तुम्हाला इकडे
साहेब आल्यावर कधी भेटते सांगा, कधी भेटते साहेब?
आता कधी असतं का?
चालू आहे 15 दिवसापासून.
कुठं असते ते?
अमरावती
त्यांच्या
बोललो आम्ही त्या दिवशी, बोलली एक्झिक्युटिव्ह सांगा.
हा?
बाबाच्या स्थितीतला तो
कापणी येते.
जिकडे जिकडे जिथं कमिशनचा विषय आहे तिथं साहेब
जनतेचा पहिला
बापू पाईपलाईनचा कमिशनचा विषय साहेब, तिथं साहेब आहे.
दला दे मादांना दे, त्याचा धंदाच तो आहे.
लोक एक
झाले.
गेलो का? ठीक आहे, तुमचं
आणि आश्वासन
आश्वासन तुमच्या जवळ अधिकारी अधिकारी तेवढा दिसू द्या.
मी आता एक वॉल टाकणार आहे त्या लाईनवर आणि त्याचे पाणी तिकडे जास्त प्रमाणात आहे ते डायव्हर्ट करून यांच्या एरियामध्ये सुरळीत करून देऊ. त्या बिना मोटरचं आम्ही पाणी त्यांना 5 फुटापर्यंत जे आहे ते देऊ आणि एकदम फर्स्ट फ्लोअरला म्हणतात तेवढं आमच्या इकडून नाही जाणार.
बिना मोटरचा पाणी त्यांच्या घरापर्यंत पोहोचेल का? अच्छा.